संस्थापक अध्यक्षा हभप साध्वी सोनाली दिदी करपे. हभप अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. श्रीमद देवी भागवत महापुराण कथा, मौजे देवी धामणगाव, जिल्हा अहमदनगर.
लावणिया मागे यशोदे भोजन, लावणिया मागे
गवळणी बाधी धारणासी गळा हो, गवळणी बाधी धारणासी गळा.
गवळणी बांधे धारणासी गळा, खेळता गोपाळा
खेळता गोपाळा
माझी गवळ ब्रह्म.
धारणासी गळा हो, गवळणी बाधी धारणा
गवळणी बांधिते, गवळणी बांधिते धारणासी गळा, गवळणी बांधिते धारणासी गळा, गवळणी बांधिते धारणासी गळा.
खेळता गोपाळा माझी ब्रह्म, खेळता गोपाळा माझी ब्रह्म, खेळता गोपाळा, खेळता गोपाळा माझी, खेळता गोपाळा माझी ब्रह्म, खेळता गोपाळा माझी ब्रह्म, खेळता गोपाळा माझी धावणिया मागे यशोदे भोजन हो, धावणिया मागे यशोदे
वा गायक वा, शाबास, जय हो.
धावणिया मागे हो यशोदे भोजन हो, धावणिया मागे यशोदे भोजन.
यशोदे भोजन लावणिया मागे यशोदे भोजन, लावणिया मागे यशोदे भोजन, लावणिया मागे
गवळणी बाधी गवळणी बांधी धारणासी
गवळणी बांधे धारणासी गळा खेळता गोपाळा
खेळता गोपाळा
माझी गवळ ब्रह्म.
गवळणी बांधिते धारणासी गळा. काय झालं? इतका शुद्ध भाव तयार केला. त्या भावामुळं वैकुंठीचा देव द्वापार युगामध्ये अवतीर्ण झाला. चरित्र असं घडलं, गवळणीनं त्या देवाला उखळाला बांधलं. गवळणी बांधिती धारणासी गळा. भावानं देव बांधला जातो बरं. भाव शुद्ध असला, भावबळे आकळे ये रवी नाकळे करत, भाव शुद्ध पाहिजे. शुद्ध भाव झाला रे झाला, गवळणी बांधिते धारणासी गळा. आपला भाव शुद्ध नाही महाराज.
हे मनी नाही भाव मने देवा मला पाव. मनी नाही भाव मने देवा मला पाव. देव अशान पावायचा नाही रे, देव अशान पावायचा नाही रे. देव बाजारचा, देव बाजारचा, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हे दगडाचा देव त्याला मटणाचा भाव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भाव. देव त्याला मटणाचा भाव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भाव. हे दगडाचा देव त्याला चोराचा भाव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भाव. देव अशान पावायचा नाही रे, देव अशान पावायचा नाही रे.
वा वा
देव बाजारचा, देव बाजारचा, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. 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 देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
वा. या मुलीचं नाव अंकिता घुले बरं का. फार गोड कीर्तन करते, अशी रिदम लावून कीर्तन करते, ताकदीचं घातलं. माझ्या मी उभा आहे म्हणून घाबरली ती, नाही तर घाबरत नाही महाराज. मलाच घाबरते फक्त, नाही तर कुणाला घाबरत नाही. अशी छाताडावर पाय देऊन उभी राहील अशी महाराज. रणरागिणी म्हणतो ना आपण अशी. अंकितासाठी जोरात टाळी वाजवाय. वा वा.
मनी नाही भाव. तुकडोजी महाराजांचं पद आहे. म्हणे देवा मला पाव, म्हणजे अर्ध काय शुद्ध भाव लागतो बरं का. हे सगळ्या माता तुम्ही बसलात म्हणून सांगतो. त्या भागवतामध्ये भगवान कृष्णानं देवाला विचारावं, देवा तुम्हाला सगळ्यात जास्त कुणाचा भाव आवडतो? हो देवा, तुम्हाला सगळ्यात जास्त कुणाचा भाव आवडतो? ऐका पाथर्डीकर, कुणाचा भाव आवडतो तुम्हाला? भगवंताच्या लक्षात आलंय उद्धव जळते. तुमच्याकडे जळकी आहे का? जळकी पोटे मामा, जळकी आहे नाही? जळकी माहिती? रामभाऊला 100 क्विंटल कापूस झाला, श्यामभाऊ झोपला. लय जळकी बेकार. पवन शेठ एखाद्याला बोलेरो गाडी घेतली, दुसऱ्याला घरातच जाऊन झोप, तापच आली त्याला, म्हणजे जळकी म्हणतो आपण त्याला. दिदींना लय कथा लागला जळायला, साखरे महाराज लय लागला जळायला, हे कैलास महाराजांचा आवाज लय वर जातो, लागला जळायला. वैष्णवीन अंकिता गाज लागला. जळत नसतात महाराज, कधीच जळायचं, कधीच कुणावर नाही. कोणत्या क्षेत्रातल्या माणसानं कधी जळायचं नाही. का जळायचं का नाही? ऐका, त्याचं कारण सांगतो. प्रत्येकाचं प्रारब्ध भिन्न भिन्न आहे, ज्याच्या त्याच्या प्रारब्धानं जे ते घडणार आहे बरं. फिरत्याचा का वरती देसी हा बारी, फिरत्याचा का वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. हे जे गीत आहे ते आपल्याला शिकवतं, कधी कुणावर जळू नका, कधी कुणाची बरोबरी करू नका. का गाणं शिकवायचं? घटा घटांचे रूप आगळे, घटा घटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणा मुखी अंगा.
तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार.
त्याचा
वरती देशी मातीला
विठ्ठला, तू वेडा कुंभार विठ्ठला,
तू वेडा
जळायचं नाही. एखादी गावातली पोरगी शिकायला लागली, श्रीमंत व्हायला लागली, जळू नका. एखादा गावातला पोरगा मोठा साहेब व्हायला लागला, जळू नका. एखादा सप्ताह भावी नका, जळू नका. जळायचं नाही कधी. का? उद्धव जळायला लागला. त्याचं उत्तर सांगतो तुम्हाला. उद्धव जळायला लागला, त्याला वाटलं मी कायम देवाच्या बरोबर आहे, देव माझंच नाव घे. हो देवा, कोण भाविक आवडतो तुम्हाला? तुमच्या सगळ्यात जवळचा भाव कुणाचा आहे? भगवंतानं 10:15 वाजल्यामुळे सांगितलं उद्धवाला, म्हटले मला सगळ्यात जास्त द्रौपदी आवडते. महिलापैकीच नाव आलं बुवा, द्रौपदी. कोण आवडतं देवाला? द्रौपदी आवडतं. या द्रौपदीचं नाव घेतलं का त्या उद्धवाला आणखी जळकी सुटली, कारण देवाची सक्की बहीण सुभद्रा आहे आणि मानलेली बहीण द्रौपदी. काय काय काय? सक्की बहीण सुभद्रा आहे, मानलेली बहीण द्रौपदी. सख्या बहिणीचा अधिकार जास्त असतो बरं का. एखादा वर्ष साडी घेतली नाही ना तिला, ती रुसत नाही. रुसली की मग ती हायवेची जमीन मागते, काढ चल 222. ए दादा, मानलेल्या बहिणीला एखादं वर्ष साडी नाही घेतली उद्या तिने रुसायचं नसतं बरं. मानलेली असते ती, प्रेम असतं तिचं जास्त. सख्या बहिणीला काय घेतलं नाही की ती मागते हिस्सा, चल काढ. मानलेल्या बहिणीचं मात्र प्रेम असतं. देवाची सख्खी बहीण अधिकारानं सुभद्रा आहे, पण देवाच्या मुखाला कायम द्रौपदीचं नाव. लक्षात आलं ते उद्धवाच्या देवाचे हे जळतंय. आपले 10:15 वाजले, तुम्ही माझ्याकडे बघा. असा हात धरला उद्धवाचा गोरखराव, आणि चालत चालत रविदादा वाळके असं चालत चालत माझ्याकडे बघा, चालत चालत उद्धवाला घेऊन भगवान सुभद्रेच्या घरी गेले. सुभद्रा सकाळची वेळ होती, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. सुभद्रा सकाळची वेळ होती, दात घासत होती. भगवान येताना पाहिला, दादा येताना पाहिलं. एवढ्या सकाळी आला दादा, काय रे काम माझ्याकडे? काही नाही म्हटले, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, 2-4 दिवस झाले बघ म्हटले, खायलाच काही भेटलं नाही सुभद्रे, लवकरात लवकर काहीतरी खायला दे. हो, सुभद्रेला भगवंतानं खायला मागितलं. सुभद्रा ही देवाची सक्की बहीण होती, माझ्याकडे बघा. तेवढ्यामध्ये सुभद्रा म्हटले, दादा मी आताशी दात घासायले, दात घासल्यावर तोंड धुणार, तोंड झाल्यावर आंघोळ होणार, 2 वाजता मिळेल बघ. नाही म्हटले लवकर पाहिजे, लवकर पाहिजे का? मग समोरच्या घरामध्ये हॉलमध्ये टोपलीमध्ये फळं आहेत, तात्पुरते फळं खाय तोपर्यंत मी नाश्ता करते. देवाला कुठं खायचं होतं, एक सफरचंद हातामध्ये घेतलं, माझ्याकडे बघा, एक चाकू घेतला आणि असं सफरचंद कापायचं दिलं सोडून बोटच घेतलं कापून, बोटातून असं टपटप रक्त गळायला लागलं आणि उद्धवाने आवाज दिला तिकडून, सुभद्राताई, ओ सुभद्राताई, देवाच्या बोटाचं रक्त गळतंय, काहीतरी चिंधे आणा बांधायला. आणि मग सुभद्रा चिंधे सापडायला लागली, तळमजला, किचन रूम, बेडरूम, तिचा बंगला काही लहान नाही, आपलेच बंगले लहान राहिले. एका बंगल्यात फेटा बांधायला गेलो, बंगल्यावाल्याने वर बसलं मला आणि मला ते विठोबा रुक्माई सुरू झालं. ताई मला जमलंच न, सहन नाही झालं. मी बांधला फेटन लगेच निघालो. जसा निघालो तसा बंगला मालकाचा आणि माझा 10 मिनिटं मेळ बसला नाही. एवढा बंगला, आपलेच बंगले लहान नाही, काय बंगले निघाले. आता मुंबईला गेलो होतो कीर्तनाला, एका बंगल्यामध्ये बाथरूम असतं ना, बाथरूम माझ्या घरा एवढं तर बाथरूमच होतं. तुम्ही माझ्याकडे बघा, बापरे बाथरूम. आतमध्ये गेलो, हे आमचा अक्षय ना बाहेर उभा होता, मी आत गेलो. मी जसं आतमध्ये गेलो त्याला एक पाणी यायची तुट्टी एकच होती. ते फिरायचे जे क्वाक होते का ते 16 होते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, क्वाक 16 नळ एक. माझं डोकं चालाना, कोणता फिरवावा. तिथे मला पाणी खाली, अर म्हटलं आता बरं विचारायला जावत म्हणते महाराज इनवात आलाय. अर महाराज शिकलेला नाही म्हणते, अवघड काय करावं काही समजा ना. मी आपला दरवाजा उघडला, या अक्षयला म्हटलं याच्यातलं काही कळतं का? तो म्हटलं पहिला नंबर तुमचा आहे, मी मागून. अरे म्हटलं हे माझ्यापेक्षा चॅप्टर आहे, आता काय केलं पाहिजे, अवघड झालं. आपण काय कमी का म्हटलं, रोज 2 कीर्तन करतो, एक काम करू म्हटलं, नळाच्या वरचाच फिरू ना. दीदी ऐका तुम्ही गंमत, तुम्ही फक्त माझ्याकडे बघा. असं बरोबर वरचा मधला क्वाक धरला, अर्धा फिरीला तरी पाणी येईल, अजून खाली घेतला तरी पाणी येईल. रागानं असं जोरात फिरला, जसा जोरात फिरीला तात्या वरून भिताडातूनच पाणी आलं, अख्खा भिजलो. बाबा तिकडे सुरू झालंय, म्हटलं राहू दे राहू दे, तिकडे 2-4 कीर्तन होते, आपल्याला कपडेच नाही भजलो आता ना, आता काय काय बाथरूम आलेत महाराज, कोणी कोण पाणी येतोय काय मेळ चांगल्या चांगल्याला मेळ लागत नाही शिकलेला, असे बाथरूम येत महाराज. हे जर आपले बंगले तर ते देवाची बहीण आहे महाराज. अहो आपल्या बायकाला आता माझं लग्न झालेलं आहे, ऐका ऐका, आपल्या बायकाला दिल दिवाना, कुछ कुछ होता, रबने बनाय जोडी, हम प्यार करने वाली, धूम मचाली. ऐ रोहन लक्षात ठेवा, आता तुझं आलंय 2-4 दिवसात. ऐका ऐका काय काय हे लागतंय हे धूमधडा नाव आहेत हे साडीचे. माझं लग्न मला माहिती आहे, 2 महिन्याला साड्या आणावं लागतात बायकोला बरं का, 2 महिन्याला. तर 12 महिन्याच्या 24 साड्या आपल्यासारख्या सर्वसामान्याला घ्यावं लागत्या. देवाची बहिणे 15 कपाटं भरून साड्या तिच्याकडे, साडीकडे जात नाही ती. देवाला भाव सांगायचा, तुम्हाला भाव सांगायचा मला. ऐका ऐका, ती काही साडीकडे जात नाही. आणि उद्धव आवाज देतोय, सुभद्राताई देवाच्या बोटाचं रक्त गळतंय, काहीतरी चिंध्या आणा बांधायला.
ती काही साडीकडे जात नाही. आता ऐका, सुभद्रेचं घर सोडलं देवाचं. फार गोड आहे, एक वर्षभर ध्यानात राहील तुमच्या. आमच्या पोटे मामांनी केलेला होय देवी भागवत कथा सफल होईल. आमच्या दिदींचं नाव महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेर जाईल. इतका सुंदर कथा आहे रे राजा, ऐका हे. आमच्या दिदींनी ठेवलेलं कीर्तन आहे ना, मग तुमच्या हृदयापर्यंत राहिलं पाहिजे. एक वर्षभर तुम्ही विसरले नाही पाहिजे. ऐका रे, सुभद्रेचं घर सोडलं आणि देवाच्या द्रौपदीच्या घरी आले. आता ऐका, द्रौपदी माता चांदीचं ताट आणि सोन्याचा तांब्या घेऊन तुळशीला पाणी घालत, डोक्यावर पदर घेतलेला, तुळशीच्या वृंदावनाला पाणी चाललंय, सूर्योदय आहे झालेला आहे. हरे राम हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ओ तात्या, असं गोड भजन चाललंय, ऐका रे मायबाप, असं गोड भजन चाललंय. तांब्या सोन्याचा आहे, पाणी वाहणारा, हो ताट चांदीचं आहे, पूजा चालली तुळशीची, आणि तेवढ्यामध्ये देव येताना दिसला तिला. ऐका भाव ऐका, कुणाच्या घरी जातो देव, कुणाचं काम करतो, का गवळणीकडून बांधून घेतो, ऐका रे. जसं भगवंताच्या बोटाचं रक्त पाहिलं ते ताटन तांब्या तिला फेकून तिनं धावतच गेली आणि देवाचं बोट आपल्या हातात घेतलं. दादा किती कापलं रे हे, थांबा याला चिंदी बांधते, घरात जाणार कधी, चिंदी सापडणार कधी, एवढा विलंब सहन झाला नाही. डोक्यावरचा पदर खाली घेतला, त्या पदराला असा हात घातला, फाडायचा होता पदर, तेवढ्यात उद्धवाने हात धरला. ओ द्रौपदी ताई, जोपर्यंत बाईच्या कपाळावर कुंकू आहे तोपर्यंत तिने पदराकून साडी फाडू नये. सगळ्या पाथर्डीतल्या माझ्या माता माऊल्यांनी, धामणगावच्या माता माऊल्यांनी, परिसरातून आलेल्या प्रत्येक माऊलीने एवढं वाक्य घरी घेऊन जा. कितीही गरिबी येऊ द्या, कितीही दरिद्री येऊ द्या, तुमचा मालक जिवंत आहे, तुमचा नवरा जिवंत आहे, मग पदर कधीच फाडायचा नाही. कधी फाडायचा असतो पदर? आमचे बाबा म्हणायचे, मालक गेल्यावर 13व्याच्या दिवशी भावानं आणलेल्या साडीचा पदर फाडावा लागतो, असं शास्त्र आहे. नवरा गेल्यावर आणि द्रौपदीनं हात घातलाय पदराला, ऐका रे, पाच पती जिवंत आहेत, तिकडे पदराला हात घातलाय. उद्धवानं विचारलं, ओ ताई, अजून धर्मराजा जिवंत आहे, भीम जिवंत आहे, अर्जुन जिवंत आहे, नकुल जिवंत आहे, सहदेव जिवंत आहे, आणि तुम्ही पदराला हात घातलाय.
शोभत नाही ताई तुम्हाला. काय उत्तर दिलंय त्या द्रौपदीने. द्रौपदी म्हटली, उद्धवा माहिती रे मला, जोपर्यंत बाईच्या कपाळावर कुंकू आहे तोपर्यंत तिने पदराकून साडी फाडू नये. पण ऐक ना उद्धवा, माझ्या कपाळावर किती दिवस कुंकू शिल्लक ठेवायचं या दादाच्या हातात आहे. मागचा पुढचा विचार केला नाही. चिंदी बांधिते द्रौपदी हरीच्या बोटाला फाडोनी भरजरी शेला, भरजडी ग पितांबर दिला फाडून, दिला फाडून, भरजडी ग पितांबर दिला फाडून, दिला फाडून. द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. दिला फाडून. हो हो, डोक्याच्या कपाळाच्या कुंकवाचा विचार केला नाही. हो हो, स्वतःच्या नवऱ्याचा विचार केला नाही. डोक्यावरचा पदर फाडला आणि देवाच्या बोटाला चिंदी बांधली. आता ऐका, चिंदी 2 इंचाची होती. चिंदी किती इंचाची होती? 2 इंचाची. त्या द्रौपदीवर प्रसंग आला. प्रसंग असा आला, दुःशासनाने तिची साडी ओढली. साडी किती दिली होती तिनं देवाला? ओ पाथर्डीकर माता माऊल्या, 2 इंचाची साडीची गाठ बांधली होती देवाच्या बोटाला रक्त जाऊ नये म्हणून. तिच्यावर प्रसंग आला, दुःशासनानं साडी ओढली तर देव तिच्यासाठी 2 इंचाच्या चिंदीच्या बदल्यात साडी झाली. इतक्या साड्या पुरवल्या, इतक्या साड्या पुरवल्या, इतक्या साड्या पुरवल्या. दुःशासन साडी ओढायचा, देव साडी पुरवायचा, देव साडी, तो दुःशासन साडी ओढायचा, देव साडी बनायचा, तो दुःशासन साडी ओढायचा. दरबार विचार करायला लागला, साडी बीच नारी है की नारी ही साडी है? काय साडी संपत का नाही? साडी संपत का नाही? वस्त्रहरण झालं नाही ना द्रौपदीचं. कौरवी पांचाळी सभे माझी आई, वस्त्रहरणे वस्त्रे कैशी झाली माऊली. कधी कधी शुद्ध भाव द्रौपदीचा कामी आला, 2 इंचाची चिंदी कामी आली, गवळणीचा भाव कामी आला, सुदाम्याचा भाव कामी आला. फाटी रे धोती तुटी रे पगडिया. किती भाव सांगू, असे 2-4 वर्ष संपायचा नाही तो भाव. ऐका, असा भाव झाल्यामुळं गवळणी बांधिते.